नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण अंकगणितातील सरळव्याज टॉपिकमधील एक महत्त्वाचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे दामदुप्पट. तो पाठीमागे परीक्षेला पहा, पिंपरी चिंचवड 2023 आणि रायगड पोलीस चालक 2021 असा दोन वेळा लेटेस्टमध्ये आलेला आहे. तो आपण एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. प्रश्न काय आहे पहा, द सा द से 5% दराने, द सा द से म्हणजे दर साल दर सेकडा, 5% दराने एका रकमेची दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? वर्ष म्हणजे मुदत. आता लक्षात ठेवा, पहिल्यांदा तुम्हाला संकल्पना सांगतो दामदुपटीची काय असते ती. दामदुप्पट म्हणजे मुद्दला इतके सरळ व्याज होणे, या कन्सेप्टला आपण दामदुप्पट होणे असं म्हणतो, किंवा मुद्दलाच्या दुप्पट ऱ्हास होणे या भागाला आपण दामदुप्पट म्हणतो. तरी पण आपण हा दामदुपटीचा प्रकार एकदम सोप्या पद्धतीने सोडवून सांगणार आहे. जर समजा आपल्याला दर दिलेला आहे आणि वर्ष विचारलेला आहे तर आपण डायरेक्ट मुदत बरोबर, मुदत म्हणजे तुमचं वर्ष, मुदत म्हणजे तुमचं वर्ष, मुदत बरोबर 100 भागिले जो काही तुम्हाला दर दिलेला आहे तो टाकायचा. 5 1 5, 5 दुने 10, हा 0 तसाच, म्हणजे किती वर्ष लागतील तुम्हाला? 20 वर्ष लागतील. एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीनं आणि कमी वेळेत कसं सोडवायचं हे आपण सांगितलेलं आहे. धन्यवाद.